नाही नाही, तू ते जाऊ दे मला.
हा
या पटेल आहे का नाही एवढं सांग मला.
पटेल.
तुम्ही दोघं जा पळून रजिस्टर मॅरेज करून घ्या.
काय
पाहतो हे
हो, काय बोल
काय बोलतो?
काय करता तुम्ही, काय
राहिले?
तुम्हाला जर पोरगी राहिले असते तुम्ही
करता पाहून घेऊ.
हा
असं वागले असते का? हा?
माझ्या पप्पाची इज्जत जाईन ना.
हा,
तुम्हाला पोरगी राहिले असते तुम्ही असं वागले असते का? आणि असं शिकवलं
असं कुठं राहतं का?
पट अहो पण तुम्हाला तुम्हाला आपण तुम्हाला समजायला पाहिजे.
असतं का लोकांच्या लेकराला? स्वतःच्या लेकराला असं शिकवलं असतं का तुम्ही? हा मग नाही नाही, हे कोणचं बोलणं झालं तुमचं?
याच्यामुळे मी तुला नेत नाही कुठं. दिलं भांडण लावून ना, याच्यामुळे तुला नेत.
हे कोणचं उड ग.
मामा उतरला.
हा उतरलं. हे घर आहे का?
हा एक आहे. हेच घर बाबा सापडलं दुंडून दुंडून. राम राम.
बाबुराव पाटील, घर तर भारी आहे.
राम राम मामा. या.
सासरे बिसरे टाकाटक एकदम मग.
हा.
ए, बस तर भारी आहे.
काय होईल आता, पोरगी कशी पाहावं लागेल ना.
मामा तर नाही चांगले.
या पण बसा.
पोरगी जर पटली राहू बाबा आपल्याला.
बस बस, कामच झालं मग.
बस.
बसा.
खालीच बस का मामा?
हा, बसा.
हा, बसा.
हा, बस का खुर्चीवर बस?
बसा.
नाही बस.
हं? मामा कुंभ बसो तुम्ही.
बस बस कुठे बस बस आका बस.
अरे बाप, कस काय झाला प्रवास?
एकदम व्यवस्थित, काही अडचण नाही.
बरं झालं ना? ह्या इथं मध्ये आहे ना थोडा रस्ता खराब आहे.
हम्म.
मला जरा मामा कुंभ बसू दे.
बर बर.
मामा कुंभ बसू दे जरा. काही गोष्टी कशा आज-
हा.
रस्ता आहे ना इकडून लय खराब लागला हो.
हे- बरं मामा, तर आता विषय मी सगळा सांगितलेला आहे बरं का मामा.
हा,
तुझा जो विषय का आपण हे सगळं इंस्टाग्राम वरून आपलं हे- मामी म्हणजे आमची होणारी मामी
हा.
बरोबर.
ती इंस्टाग्राम वरून आम्हाला शोधण्यात आलेली.
चांगली गोष्ट.
हे मी याला बी सांगितले आणि हे मी तुम्हाला बी सांगून दिलेले, बरोबर?
बरोबर.
म्हणजे दोन्ही कुंभाजू क्लिअर आहे. आता आपण आलेलो आहे पाहिले आणि मी तुम्हाला हे बी सांगितलेले आहे का नवरदेवाची ही बायको सहावी राहील.
हम्म. सहावी.
हा मग सहावीच बोललो ना मी.
अच्छा अच्छा.
तुम्हाला सहावी नव्हतं बोललो का मी? नाही चुक
एवढी नव्हती सांग सांगेल रे काय तुही भाषा असं काय सांगते.
नाही,
चौथी का काय पाचवी मानला होता ना.
तिसरी तिसरी.
तिसरी होती.
हम्म.
तिसरी आहे काय?
तिसरी.
अरे पाचवी पाचवी जरा. अहो थांबा.
दोन अरे दोन दोन लपव ना.
अरे आ थांब नाही ना. अरे पाचवी आहे.
ऍक्च्युली किती किती आहे नेमकी? पाचवी आहे का?
हा पाचवी. काय खोटं काय बोलतो मामा?
बर.
बरं आवर.
पाच ज- जाऊ दे ना, सांगू दे ना. मी सांगतो ते स्टोरी त्यांच्या.
हम्म.
तुम्ही पहिले एक काम, हे कोणी
अहो ही मंडळी आहे ना माझी. ए शांता, या ना. काय लाजती तू बी? ए, संबंध जमवायचं आपल्याला आणि तू लाजू राहील बस.
हा ना, मंडळी आहे का?
मंडळी माझी वाली. हा, मुलीची आई.
बाबराव पाटील, ओ बाबराव पाटील, ऐका ना.
एवढं लांब काल उभं राहायचं, यायचं नाही.
सासूबाई एवढी भारी नाही तर पोरगी कशी असं?
नाही, मंडळी मंडळी ती मंडळी.
आणि मला सासूबाई लागेल ना मामाची.
सासू येईल ना मावाली.
हा, सासू सासू सासू, बरोबर सासू.
हम्म.
हा, तर मी शाना जरी नसलो तरी पण मायामुळेच हे सगळं जुळून आलेलं आहे, हे सगळ्यांना माहिती.
हम्म.
कारण इंस्टाग्रामचा फॉलोअर माय जास्त आहे आणि त्याच्यामुळं मामी इम्प्रेस, म्हणजे मामी म्हणजे होणारी मामी इम्प्रेस झाली, बरोबर का नाही?
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
इंस्टाग्रामवर माझे फॉलोअर जर कमी असते तर मामी इम्प्रेस झाली असती का?
हा हा. नाही ना.
काय वाटतं मामा?
नाही, बरोबर तुम्हाला.
हा, तर चला आपण सुरुवात करू. चला, काय मामा तुला बोलायचं बोलून घे.
हा, पण मग आता तुम्हाला आता सगळं सांगितलं भाषेनं, बरोबर?
हा, सगळं सांगितलं. हा.
आता माझी आई पाचवी बायको आहे, म्हणजे तुम्हाला पास आहे ना?
हम्म. नाही, पण ते थोडक्यात तुम्ही सांगितलं असतं ना एवढ्या पाच अं, होईपर्यंत.
तुम्ही मुलीला बोलून घ्या, मी सांगतो.
बरं, एक मिनिट, माझा प्रश्न आहे.
हा हा.
मुलीला बोलून घ्या.
हा.
अं, शिक्षण किती झालंय तुमचं?
मी जात होतो शाळेत,
शाळेत जात होते?
म्हणजे दहावी नापास आहे.
दहावी नापास आहे. काम काय करता तुम्ही?
काढी तुम्ही फोटो.
काय काढत्या? फोटो काढते. हा, असं बरोबर.
हं.
अजून बाकी व्यवसाय काही आहे का तुमचा?
नाही, दुसरं काही नाही,
अ, तलब पाणी वगैरे तुम्हाला काहीच नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही,
बरं. आंबल, दारू बिरू नाही ना?
काहीच नाही. हो, नाही,
नाही बाई, माझं भाऊ कधी दारू नाही पित.
नाही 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 नाही. कधी कधी मध्ये नाही आहे ना?
हा, तेच तेच तेच.
कधीच नाही.
नाही.
अरे हा, ते ओळख करून द्यायची राहिली. हे बहीण, हो
बरोबर.
मोठी बहीण मावाली,
मोठी बहीण.
हे कोण यांचे मोठी बहीण का?
कोण? ही मोठी बहीण.
मोठी बहीण,
असं असं. आणि हे?
आणि हे नंदई का काय म्हणतात?
मित्र,
हा, नंदई पण म्हणा, मित्र आहे म्हणा, काही अडचण नाही.
बरं बरं. हा,
काय मित्र आहे सारखी, त्याला बहीण सारखी.
आणि हा बाचा.
आणि मी बाचा,
हम्म.
हा हा
यांचा.
यांचा बाचा, यांचा बी बाचा, यांचा बाचा.
बरं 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 बरं.
हा.
बरं, मग बघायची का मुलगी आता?
हा, मग दाखवा आम्हाला टाइम होऊ राहिला ना.
ना ना, कारण पाऊस आहे.
नाही नाही, नाश्ता वगैरे करून जा.
नाही नाही नाही
नाही, नाश्ता नका, आम्ही या रस्त्यानेच करून आलो.
पोहे वगैरे, पाणी वगैरे देऊ का?
नाही, काहीच नका, मी बाहेर पेतच
नाही नाही
बरोबर, पोरी दाखवते.
नाही ना.
ए छकुले.
शकुली, पाणी आण बाई. ये, यांना द्या पाणी यांच्या हातात.
घे बादशा पाणी घे.
नाही, नवरदेव मी नाही, ये नवरदेव.
बरं, खाली ठेव, जाते नको.
ते ना नवरदेव मला समजले का काय काय माहिती. नवरदेव मी नाही, ये नवरदेव.
हम्म.
बस.
पाणी द्यायचं नाव विचारायचं.
हा, विचार.
पाणी घेऊन या.
हं, नाव.
तर मी इंस्टाग्रामवर तुम्हाला संपर्क साधला होता.
हो.
तर तुमचं कितवं लग्न आहे तुम्ही मला सांगितलेलं का तिसरं का काहीतरी लग्न?
हा, तिसरं लग्न. दोन मोडून गेले, हे तिसरं लग्न झालं.
आता आमचा सरळ सरळ प्रश्न असा आहे, तुमचं काय जे असेल पहिले ते विसरून जा.
हम्म. बरोबर.
आम्ही बी आमचे पाच विसरून, म्हणजे तुम्ही बी आमचे पाच विसरून जा.
विसरून जायचं. हा हा.
सुखानी नवीन संसार. ए मामा ते नंतर पाय रे,
मी मा बाहेर शिकून येतो मी.
तू काय प- पहिल्यांदा लग्न करू राहिला जसं सांगू राहिला, खुनून कानी करू राहिला. ऐक
पाहिलं का पाहिलं का?
ऐकून घे जरा.
हा.
तर या मामाचं आणि तुमचं दोघायचं आप- मी मी स्वतः पुढाकार घेतलाय आणि दा अं, म- यांनी
हम्म.
मित्र आहे.
पु- मित्रांनी त्यांच्या पुढाकार घेतलेला आहे, बरोबर?
हम्म.
मामा अरे तुला लय काय झाली बरं का.
आवड तू टपटप विचार जाय रे.
हा तर असा विषय.
हम्म.
तर तुमचे लग्न मोडाय म्हणजे तीन याची स्टोरी काय आम्हाला ते सांगा.
म्हणजे आमचे लग्न का मोडले हे सांगायचं.
हम्म.
बरोबर आहे. पोरगी भारी आहे पण हा.
मोडले म्हणजे काय
तुला आवडले करतो तू करतो, मी थांबून घेतो. मग म्हणजे संघ आणून पस्तावाय का?
नाही नाही, चालेल चालेल.
मी आतापर्यंत भाऊ असंच झालं मावाला,
हा का?
नाही पण
जोडदार संघ न्यायचो त्यांनाच पुरी पास व्हायच्या, त्यांच्याच मागं लागायचं आणि मी तसं राहायचो.
असं ना करू भो, हो द्या माझ्या भावाचं लग्न.
बरं बरोबर आहे की नाही का?
नाही पण नशिबाने.
मग.
बरं, आपण काय बोलत होतो आपण आता?
ते मी यांचं चालू झालं असं मी म्हणतो तो का हिचे जे तीन लग्न अ, म्हणजे मामीचे जे तीन ल- मामी म्हणलं चालेल का नाही म्हणजे कसं तुम्हाला राग हा.
हा. हम्म. चालेल चालेल मग आता. नाही नाही म्हणा ना मग.
तर अं, मी असं म्हणतो की मामीचे तुमचे अं, तीन म्हणजे कशा कारणाने काय काय घडत गेलं बाबा पहिले?
हम्म. नाही नाही, पहिलं का मोडलं ना पहिलं मला माहित होतं. पहिले आहे ना मुलगा पाहून गेला आणि नंतर दोन चार दिवसांनी तो दारू पिताना आम्ही प्रत्यक्ष पाहिला, म्हणजे त्याला दारूचं व्यसन होतं, त्याच्यामुळे ते मोडलं.
मग तिथं मोडलं मोडलं.
आणि नंतर दोन का शांत ते दोन का मोडले तुला माहित असेल ना?
अहो एक बोबडा होता ना, एकाची लाल गळत होती.
हा हा.
जेवता जेवता ते लग्न करून वस्तावा झाला आम्हाला.
अरे रे हम्म असं.
त्याला फिट यायचं मग.
मग आम्ही विषय सोडून दिला, म्हटलं नकोच, आपली पोरगी चांगली चुंगली देखणी सुबानी,
हा.
हम्म
काय म्हटलं रिकामं गळ्यात घालून दिला आपण, ते पार्कात घेऊन टाकले आम्ही स्वतःहून.
बर.
त्याच्यामुळं असे तिन्ही मग.
म्हणजे पुरेल तुमच्या हा डाग आहे बा,
हा
हा हा.
दुसरं काही नाही ना पुरेल तुमचं का?
नाही ना, काही नाही काही नाही.
काहीच काहीच नाही.
काय दुसरं नाही काय वय?
आम्हाला विचारा ना तुम्ही, आम्हाला विचारा ना, आम्ही सांगतो ना.
नाही अहो तिला, अहो तिला
पोरीला कायला विचारताय काही पण?
आता पोरगी.
मला लग्न करायचं म्हटल्यावर मग मला तिला विचारावंच लागेल.
अहो तुम्ही नंतर मी-
तेव्हा आपल्या वांगे आणि
आणि बटाटे.
बटाटे.
बटाटे यांचा हा परिवार आहे,
हो
हा हा.
लक्षात ठेवा. तुम्ही वांगे आणि आम्ही बटाटे,
बटाटे.
हा
बटाटे बरोबर.
लक्षात ठेवा.
बरोबर, बटाटे कुठे मिक्स होता नाही का?
आणि कुठेही वांगे बटाटे शिवाय भाजी बनत नाही, लक्षात ठेवा तुम्ही.
बरोबर. नाही, योग चांगले आपले वाले.
योग चांगली, योग चांगली,
जोड लागला आपला, जोड जोड लागला.
जोड लागतोय.
हा. अजून काही?
बरं आपल्याला सांगितलं का मला याच्या?
सांगतो ना, सांगतो ना.
नाही तर माय मी सांगत तू या लय लांब लावतो रे तू.
नाही नाही मी सांगतो.
नाही ये बा मामा,
बरं ठीक आहे, मी सांगतो, पटापट सांगतो.
हा हा.
माय पहिली बायको आहे ना, तुम्हाला सांगू बाळातपणात गेली.
बर.
हा बाळातपणात वारली ती.
हा. म्हणजे बा- बाळ झालं का नाही?
दुसरी नाही नाही ते मच्छी मध्येच गेलं ना.
अच्छा अच्छा.
हा
ते काय झालं माहिती का, मामा गेला होता नदीवर मासे पकडायला.
हा हा हा.
हा मासे पकडायला गेला आणि तेवढ्यात बायकोला घेऊन गेला.
बर.
बायकोच्या पाठीमाग अशी जुळी बांधेल होती. मामाचं पोर म्हणजे माझं मामाचा मुलगा, भाऊच माझा समजा, तिने जुळी बांधेल होती अं, मामीनी, आणि अं, त्याचा पाय त्या नदीत घसारला.
हा हा हा. अच्छा अच्छा. हा. अरे अरे अरे.
हा आणि मग अं, ते अं, दोघं त्या याच्यात पडले.
हा.
पण मग अं, मामानी काय करायचं, वाचवायला जायचं ना, तर मामा मला घरी बोलायला आला.
हा.
मग तोपर्यंत ती बुडून मेली, असं झालं
गेली गेली.
बरोबर.
ते.
आणि दुसरी ना फिट येत होतं.
अच्छा.
आणि तिसरी ना तिला कानाने ऐकायला येत नव्हतं.
नाही नाही, दुसरीच पहिले होऊ दे ना.
हम्म.
मारुती बाबा तुला लांब लायचं रे.
दुसरीच काय झालं माहितीये का, फिट आलं तिला, फिट आलं तिथं कांदे नव्हते सापडत, तर मग हा बाजारात गेला
हम्म. हम्म. कांदे शोधायला.
हा हा
कांदा घ्यायला, मग तिकडून कांदे घेऊन येऊस तर ती
बर.
आवरून घेतलं.
हा.
अच्छा अच्छा अच्छा.
आता मामाची काही चुकी नाही त्याच्यात.
नाही नाही.
आणि तिसरी ना काय म्हणे मी जाणार ते दोन वाळा घालायला जाते म्हणा.
हां.
अहो दोन वाळात घालायला गेले, तिकडे फाशी घेतली.
अरे बाबा,
सांगा काय करू आता?
हा मग ती
मग काही चिठ्ठी बिठ्ठी लिहून ठेवली होती
काहीच
नाही नाही नाही, म्हणजे
का?
नाही ना.
फाशी घेतली कशी ते मी सांगतो, पूर्ण सांगावं लागेल ना, नाही तर ते नाही ते काय म्हणतील ब- असं.
हा नाही सांग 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 सांग.
तर असं झालं, अं, जेव्हा ती दोन वाळायला गेली हा तेव्हा बाबुराव मामा म्हणजे मामा माझा तिथंच होता बरं का.
हां. हा. बर. हां.
मामाने तिथं चारीगाठ बांधली.
अच्छा.
कशाला धुण्याचं ते बांधली त्या ना, मधी चारीगाठ बांधली, अशी लोंबकळत होती ती दोरी, तर ती तिथं माझी चारीगाठ बांधली म्हणजे ती टाईट झाली दोरी.
हा हा. दोरी. हम्म. हम्म.
हा आणि मग मामी म्हणजे तिसरी मामी, हा तिसरी मामी त्याच्यावर टाकायला गेली, तर ती चारी गाठ आहे ना तिच्या गळ्यात गुंतली ती.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि मग हा मग मामाने काय केलं, मामाला वाटलं आता अं, पावसाचं आहे, अं, बैलगाडी न्यायची आहे, तर ती दोरीमध्ये यायची.
फास लागला. हां. हां. हा.
मग बैलगाडी न्यायसाठी मामाने काय केलं, ती दोरी सोडायला गेला आणि थोडी अशी ओढली, तर ती गळफास लागला तिला आणि ती
अच्छा. हां. हां.
हम्म.
ऑन the spot जागेवर गेली बा.
हा त्याच्यात मामाची नव्हती चूक,
अरे अरे, मामाची
मामाची काही चूक नाही.
मामाची काही
काहीच नाही.
काही चूक नाही.
मामा
काय झालं मग?
चौथीच काय सांगा मामा, मी असंच अं, गावाला गेलो.
हां. बर.
गावाला गेलो ना मी तिकडे मुक्कामी राहिलो.
बर.
अहो ती कोणा मागे निघून गेली, तिथं तपासच लागला नाही शेवटपर्यंत.
ये बाबू,
हा
अजून मी लागला का?
म्हणजे फाल म्हणजे फालतू होती बा
नाही अजून नाही लागलं.
बया,
थोडक्यात.
आता पालतू होती ती नव्हती पालतू हो, पण कोणत्या तरी गावातल्या पोरांना घेऊन पळाला.
मग? हा हा हा.
फसवलं तर पाहा तुमच्या बायकोला.
हा सांगा म्हणजे कोणाच्या मुक्कामी राहील सुद्धा चोरी झाली.
हम्म
बर, आणि पाचवीचं मग काय घडलं?
ते ते तर लय अवघड झालं,
बाबा बाबा आता काय सांगायचं मामा, पाचवीचं तर इतकं अवघड व्हायलंय.
ते लय अवघड झालं.
हम्म.
काय नाही यात्रेला पाठवलं यात्रेला.
बर.
हा जशी पंढरपूरला दिंडीत गेली ना तर परत घरीच नाही आली.
हा.
आया,
हा
अरे,
काय तपास काहीच
काहीच नाही काहीच नाही.
अहो लय लोक राहतात तिकडं.
नाही.
बरोबर.
आ, तुम्हाला चांगलं माहिती, तुम्ही शाळे फिरते ना, तुम्ही किती वेळेस वाऱ्या केल्या सांगा बरं.
हा हा. बरोबर, लय गर्दी राहते.
ते काय झालं नाही का मामा, दिंडीत दोघं गेली बर का, पण अं, तिला आहे ना ते हात कळालं नाही का हा मायनावराचाच हात आहे का, तिने दुसऱ्याचा हात पकडला आणि जशी गेली तशी मामा का आलीच नाही.
हम्म. हम्म. का हो? अरे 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 अरे. मग आता ही सहावी तयारी तुमची आमच्या
हो
हा आणि आता अपेक्षा आहे दादा का असं
पोरी संग सहाव्यांदा.
नाही आता कुठे जायचं नाही भाऊ, यात्रा नाही यात्रा नाही, सगळं बंद करून टाकायचं.
आता दिंड्या बिंड्या सगळं बंद करून टाक बाबा.
सगळं बंद, सगळं बंद.
म्हणजे तुम्हाला पाच सहा अनुभव असे वाईट आलेले आणि आता हे सहावं आहे माझी पोरगी म्हणजे.
हो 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 हो.
हा, आता व्यवस्थित
तुमच्या पोरीला
नाही, आता दिंड्या फिंड्या सगळ्या बंदच आता.
हा
हा, बंदच करून टाका लागेल.
दिंडीच झालं ना आज पाचवा तारीख,
इथं
यात्रा नाही
त्याच्यामुळे आता दिंड्या नाही.
काय आहे, तुम्ही दरवर्षी असं काही ग- सांगायचं नाही करायचं, त्याच्यामुळे ते जिंदगी खराब होत चालली ना.
नाही हो, आयुष्य निघून चाललं ना हो.
मग आता हीच अपेक्षा आहे तुमच्याकडून का आता माझ्या पुरी संग मरेपर्यंत संसार केला तर बरं वाटेल आम्हाला बी.
अहो आम्ही सुखानं नांदू, कुठंच येणार नाही फिरणार, घराच्या बाहेर निघणार नाही आम्ही दोघं.
हा बर.
एकदा ताकद म्हणजे ना अं, याला पोळलं म्हणजे ताक फुकून पेतो ना माणूस असं आहे.
हम्म. तर काही प्रश्न विचारायचे असेल तुम्हाला मुलीला तर विचारा अजून.
हा विचारतो ना.
हा
तो नाव काय?
छकुली.
छकुली वांगे ना?
हा छकुली.
छकुली वांगे.
प्रेमाने आम्ही तिला छकुलीच म्हणतो.
म्हणजे पूर्ण कागदपत्री नाव छकलीस का?
छकुलीची. हा.
हा, नाव चांगलं आहे बरं का.
तुझं बी सांग.
हा सांग. <laughs> तुला मामा किती?
मामा एक.
एक आहे का? अं, तुझी जन्मतारीख
जन्मतारीख
सांग पटापट सांग.
क- आता मला काय माहित राहणार नाहीत मामा.
सांगता येईल ना.
मी सांगून देते तिची जन्मतारीख एक एक एकोणावीसशे पंच्याण्णव मधली आहे ती.
हम्म हम्म.
पंच्याण्णव मध्ये आहे का? आणि मग मग काही नाही, मग ते पाच येन ते चोवीस एकोणचाळीस एकोणतीस
नाही, चोवीस, हा, एक एकोणतीस.
चार, मग तुमचा चार वर्षाचा फरक आहे.
आमच्या दोघांत चार वर्षात फरक काही नाही. मग पण जुन्या रूढीवारी गॅप लागतोच आहे की नाही?
हा बरं. हा हा बरं.
मग अं, तुला मावशी आहे ना? किती, एक का दोन आहे?
दोन आहे.
दोन.
दोन आहे.
हम्म.
कुठं कुठं जाईल?
एक
एक डुबर डुबरवाडीला दिलंय आणि आम्ही इकडे राहतो सोनवाटीत.
हा हा का?
हम्म.
हा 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 इड हा एक आहे.
तुम्ही आले नाहीत आता.
हा बरोबर. झालं विचारू मग काय तुला स्वयंपाक पाणी येतो सगळा?
हा येतो ना.
येतो ना.
एकदम टॉप. तिच्या हातचा स्वयंपाक खाल्ला तुम्ही तर येऊन स्वयंपाकात लय हुशार आहे.
मला ना बाय, मला ना झणझणीत भाजी लागते बरं का. हा असं झण बोट चाटून खाल्लं पाहिजे.
नवरदेव झणझणीतच असा.
हा तुला तू म्हणशील बा,
ठेवा आमच्या भरोसा ठेवा. आमची मुलगी आहे ती का आता फिट बीट काही येत नाही तिला.
म्हणजे तिथं झालं क्लिअर आता?
एकदम क्लिअर झालं, शंभर टक्के गुण आला तिला आता.
हा नाही तर मग काय मा काय
म्हणजे येत होत
होत होत आता नाही येत.
म्हणजे मी यायचं करून आणि यायचं फिट आहे मग.
नाही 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 नाही.
ते पहिल्यासारखं नको व्हायला.
नाही तर मला कांद्याचं पोतच जवळ.
फक्त पाण्याजवळ घेऊन नका जाऊ.
हा
पाण्याजवळ नका घेऊन जाऊ, पाणी नदी.
हा हा तिला पाण्यात बी वाटत का?
हा हा बे वाटत मग चक्कर येते तिला.
तेव्हापासून मामाने पाणी प्यायचं कमी केलं माहिती का?
हा पाणी प्यायचं काम केलं मी.
हा.
हम्म.
पाण्याका तुम्ही जातच नाही.
हा मग ते पाण्याकडे नेऊ नका, समुद्र बिमुद्र दाखवायला नका नेऊ.
नाही
बर.
त्याच्यामुळं त्याच्यामुळे थोडेसे असे सुकून गेले.
मामाने
मग कधी कधी असं पाणी शिपावं लागत.
हा
हा का?
हम्म.
वरची वर वरची वर.
बहिणी किती विचारा ना, बहिणी बहिणी.
हा हो मी काय म्हणतो, तुला बहीण किती?
दोन.
त्या कशी दिसेल ती?
नाही तू एक आणि अजून एक आहे का?
हा.
पण तुम्ही दोघी बहिणी का?
हा.
मग तिला कुठे देईल?
तिला याला नाशिकला.
तुझ्यापेक्षा मोठी होती ती?
हम्म.
चांगली असेल दिसायला.
हा दिसायला चांगली.
तो म्हणीस का?
हा.
हा
माझ्यापेक्षा चांगली आहे.
तिला किती पोरसोर आहे?
तुला कोण करायचं मामा, बहीण करायची की ही करायची?
नाही नाही ते विचारायला तिला पोरसोर किती असं.
अहो जे महत्वाचं आहे ते विचारा, बाकी काय नाही.
माझी काळजी आहे का?
घाबरं पाव्या तू ना लय डोकला आहे तू.
महत्वाचं विचारा, बाकी काय आहे.
किती करता तुम्ही?
मला वाटलं माझी काळजी आहे.
बर बरं मी काय आता झालं बा विचार विचारा तुम्ही मा- मला काही
तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारा मला.
हा का?
हम्म.
काय आता विचारेल, माझी मंडळीच विचारेल तुम्हाला आता. विचार शांत, तूच
बायला विचारायला येतं का?
हा
विचार.
विचारा मुलाला काय विचारायचं विचारा, परत तुम्ही म्हणशाल का
विचार
नाही नाही काही विचारायचं नाही.
नाही तर तुम्ही विचारा, तुम्हाला काही प्रश्न विचारायचा असतील तर विचारा.
विचारून घे बरं बाई,
विचार आपण दोघात विचार मग
हा
संसार तुला करायचंय.
विचार तू मला
मग काय,
ए पोरी चकोली, विचारून घेशील तू, तुला काय विचारायचं ते.
विचार मामा बिमा विचार.
का बाजूला जाऊन बोलते?
नंतर बोला, आम्ही आधी विचारू जाऊ.
हा नाही मग कसं बाजूला गेलं म्हणजे बोलता येतं दोघांना पण, नाही का?
हा हा
आडुशाला जाऊन जाऊन बोलता का?
हा पण तिला नाव गाव विचारतो ना मला.
नाही नाही बोल ना, काय बोल.
हा नाव गाव विचारून घ्या. नाव विचार त्यांचं वाला.
नाव काय तुमचं?
माझं नाव बाबुराव.
आडनाव?
बाबुराव बटाटे.
बटाटे आहे का?
हो.
आम्ही वांगे आणि तुम्ही बटाटे.
हम्म मिक्स मिक्स भाजी होईल.
जोड जमते मग.
हम्म. अजून
आपल्याला मिक्स भाजी करायची का?
हा म्हणजे जुळत बा आपलं असं.
हम्म.
लय नका लाजो, आधीच लाजायला लागला तुम्ही,
विचारा ना, विचारा विचारा, काय विचारायचं विचारा.
ए, लाजल्यासारखं होत आहे का?
लय लाजत आहे,
हा लाजल्यासारखं होत आहे
विचार दुसरा आवड नाही.
पै
का? नाही नाही थो- थोडं थांबून घ्या. कसं पोरगी ना
बर
लाजताय का लाजताय?
लाजते नाही का? ऐक ना बाई चकोली, जाते का मग बाजूला जाऊन बोलते का थोडस?
लाजते.
काही प्रायव्हेट विचारायचं असेल
हा विचारून घ्या नाही का?
नाही नाही नका नका, भरोसा
तुम्हाला तर विचार.
बस चला दोन मिनिटं आम्ही ना नाही अहो मा काय
नाही. ए मामा मामा मामावर भरोसा नाही, ऐका तुम्ही, भरोसा नाही मामा मामा.
म्हणजे
मग ठीक आहे हो.
अरे म्हणजे
नाही तर मी मी विचारू का जाऊन? मी विचारू का?
कोणा ए बाबा बस रे.
याच्यावर तर अजिबातच नाही माझा.
नाही आम्ही दोन तीन मिनिटं बोलतो फक्त, म्हणजे कसं आम्हाला येतं.
हा हा ठीक आहे.
नाही एक काम कर तू मामा, तुम संग नाही
कोणला? अरे आकाला काय आलं नका रे तुम्ही
मी मी जोडी मी जोडी देतो, मी जोडी देतो.
नाही
ऐकत तुम्ही बाबा. मग तुम्हाला हे उकवायचं का मावाला? नाही नाही हे मोडायचं का तुम्हाला?
बर बर तुम बरं तुम्ही दोघं जाऊन या.
चल
मोडायचं नाही जरा, तू तो वाढवा मुळ आतापर्यंत मोडत आले.
छकुल तोवर तुम्ही गप्पा मारा, गप्पा मारा. छकुल चल.
त्याला न्या जोडीतो.
नाही नको.
नाही नाही, किती वेळात येशाल, किती वेळात येशाल?
हो पाचच मिनिटं तो.
हा सहा सहावा मिनिट झाला नाही पहिला.
पाच मिनिटात या.
नाही चक
हा
हा जा मग,
चकुल चल.
मी येऊ का जोडी?
नको रे बाब्या.
पाच मिनिटात या पटकन. हा.
हा या इकडे चकुल इकडे.
जास्त कोपऱ्यात नको जाऊ.
हे संग आणून पस्तावा झाला आपल्याला.
हा ना.
नुसतं या मावस लक्ष यायचं नसतं. बरं मी काय झालं, बरं तुला मी आवडते ना?
हा. हा.
मग मा नाही नाही मला तू आवडते.
बरं. बरं.
मग तुला मी आवडलं का सांग?
हा आवडले ना.
आवडलं ना?
हां.
बरं मी काय म्हणतो, बरं तोवर कुठं काही नाही ना?
नाही कुठंच नाही काही.
काय बरं का?
नाही.
मी इतके दिवस कसं काय दम काढला?
काढला असंच.
हां आहे ना?
हम्म. तुम्ही तुमचं कुठं काही आहे का?
नाही मग आता काच काय ग?
मला तर असं वाटतं.
नाही नाही चक्कर खोट नाही बोलणार.
नाही का?
मग मी तुला काल पाहायला असतं, मग मा का असतं तर मग मी काल तो अशी बोलायला आला असतो, पाहायला आला असतो तुला, बरोबर की नाही?
हं. हो का? हा बरोबर.
मग कुठंच काही नाही आपलं, आपण व्यवस्थित राहू दोघंही पण.
हो.
म्हणून दोन चार पोरं होऊन देऊ, लय नाही.
बरं बरं.
हां होतील ना पण तुला पोरं सोरं?
हो. हा.
काही प्रॉब्लेम नाही ना?
नाही, काहीच प्रॉब्लेम नाही.
पाय नाही तर मग काय व्हायचं आवड बरं का. फुकट मला तुला म्हणतात ते खा खाटं जाणार सांभाळायचं काम होईल.
नाही.
हा
ए मामा, मामा, ए अरे चाल
तेव्हा लागली लागला बरं मी काय बरं मी काय तुला मोबाईल आहे ना?
मोबाईल नाही ना माझ्याकडं.
खरं
माझी मम्मी किती बोलती मला मोबाईल वापरल्यावर.
बरं मी तुला मोबाईल घेऊन देतो, म्हणजे मी तुला फोन करीत राहील.
बर चालेल.
मामा.
आपण आहे ना लवकरात लवकर तारीख धरू लग्नाची. हां हां
हा चालेल ना.
अरे कवर बोलतो
काय आला?
तू जा ना, मी विचारितो ना काही.
नाही रे बाबा, नाही नाही नाही, नाही.
मी विचारितो ना काही.
हात नको लावू.
मी विचारितो ना.
नाही, चल चकुल चकुल चल.
मग चला.
म्हणजे तुम्ही विचार बोलायला गेले ते का विचारायला गेले?
बोलवायला गेलतो. नाही ना, नाही ना, मी बोलवायला गेलतो.
बस चकुल.
आहे ना, मी बोलवायला आलतो ना.
काय विचार?
झालं झालं का बोलणं झालं का?
विचारलं माही बरोबर. हा आम्ही दोघं एकूण पास आहे.
नाही पटलंय
पा- पास झाली बी तू?
पटलं.
पटलं का?
अरे बापरे,
आता आता आम्हाला फक्त तारखा काढायच्या.
हा ना. बरं ऐका मग एक मिनिट, मी तुम्हाला एक सांगते.
हं.
ते तर काय बोलणार, आमच्याकडे आहे फक्त पोरगी, तुम्हाला उचलून देणं आमची तयारी आहे.
नाही नाही नाही, असं कसं काय झालं मामा?
जा जा मी करून घेईल जा.
अरे ऐकत जाय जरा
सगळा खर्च करावा लागेल.
हा नाही तर मग खर्च द्या.
दागिने घालतील काही आपल्याला?
हा मग घालतील ना मग.
अरे बाई माझं छ अगं छकुले, आता मला ल-
विचारून घ्या.
पोरीला डाग दागिना किती घालणार तुम्ही?
बायको करायची म्हणल्यावर बायकोला दागिने घालायच लागत आहे.
इकडे बोला ना तुम्ही. जावाई ओ जावाई,
मामा, या बाय पैसे मा बाप देणार नाही, पहिले सांगू राहिलो बरं का. हो सांगा जरा, सांगा मा हा, मग वप तू आहे, एक एक करून.
ए भाऊ मी एखादा बेगा ओपील बस. हा
बरं जावाई, तुम्ही दागिने किती घालणार पोरीच्या अंगावर?
हे बघा दोन तीन तोळे टाकेल.
दोन तीन तोळा टाकसाल आणि आम्ही पोरगी उचलून देणार तुम्हाला.
हो हो. हिच्या का पहिल्या नवऱ्याचे असतील ना काही?
काय
पहिल्या नवऱ्याचे डाकुडे
नाही नाही,
नाही हो, ते बाकीचं काल विचारता तुम्ही.
आपल्याला काय घेणं येलं तर ती पोरगी द्यायची नाही आपल्याला.
ते बाकीचं नका विचारू तुम्ही.
हा,
येड्यावानी काय करावं?
काही नाही, आमचं पटले आता इकडून तसं काही नाही.
पण बाबूराव साईडला गेले तुम्ही, बोलणं झालं ना व्यवस्थित?
नाही नाही तसं नाही.
हा हा.
काय बोलणं झालं?
आता तुला काय सांगू, तुला गाडीत सांग.
बर, पटली ना पण तुला?
या तू. हा मला पटले, आम्ही दोघं एकूणाला पटले.
आणि तुला तुला पटले ना?
हो.
पटलो ना मी?
हो. नाही.
तू का हात धरून राहिला तिथं?
तू म्हणजे
म्हणजे पटल पटले का बॉस?
अहो काय बोलताय तुम्ही नेमकं?
कोण पटलं?
बाबूराव तेच विचारलं ना.
बाबुराव पटले का असं म्हणा ना तुम्ही.
तुम्ही वेगळं ऐकलं का?
मग तुम्ही डायरेक्ट तू तर डायरेक्ट हात धरून राहिला.
मग मी पटले, मी पटलो का म्हणे असं ऐकू आलं.
नाही असंच ना, पटलो ना.
नाही, बाबूराव पटले.
हा बाबूरावच ना मग.
बाबुराव पटलो ना, बाबुराव पटलो ना असं म्हणते ते.
हा असं, हा हा हम्म.
बाबुराव पटलो ना, बरं झालं. थोडं आहे ना मग मराठी.
बरं पंगत पंगतचं कसं आहे ते सांगा मला तुम्ही. आम्ही फक्त पोरगी आहे आमच्याकडे, सगळा खर्च तुम्हालाच करावा लागणार आहे.
हे बघा हे बघा मी पंगत घालतो. हे बघा लोणचं घालील, पापड घालील, ठेसा घालील, ठेसा घालील.
हा पंगत म्हणजे पोरगी आहे आमच्याकडे, बाकी सगळा खर्च तुम्हाला करावा लागेल. एक मिनिट ऐका, पोरगी आहे फक्त आमच्याकडे, बाकी सगळं तुम्हालाच करावं लागणार
हो तो
सगळं अन्नदानाचा खर्च तुम्ही करायचा.
आहे.
मग अहो करणार आहे ना.
तुम्ही करायचा, आम्ही कन्यादानाचा खर्च करू, तुम्ही अन्नदानाचा खर्च करायचा,
अहो म्हणजे दागिने आम्ही करायचे
हा.
सगळं तुम्हीच करायचं, बस्ता तुम्ही पाडायचा.
आणि जर
ए करू दे ना बाबा, करेल ना माय मी.
एक मिनिट ऐका, पंगत तुम्ही द्यायची, मंडप तुम्ही टाकायचा, हळदीचा खर्च तुम्ही करायचा, बस्त्याचा खर्च तुम्ही करायचा, तुमची पसंत आहे. दोन चार चार पाच तोळा काय सोनं घालायचं हे तुम्ही घाला.
बरं तुला पटली का खरं? तू करशील का मग?
हा.
आणि पोरीच्या ना थोडस लांबच बसा, नाही का, थोडस लांबच बसा.
एवढं काय नको करू, गाय नको करू, गाय नको करू.
आणि असं नवरदेव नवरदेव तुम्ही लग्न जर करून दिलं तर पोरी बरोबर तुम्ही यायचं नाही, पोरगी एकटीच पाठवायची. जेव्हा तुम्हाला घ्यायला पोरगी एकटी पाठवायची, आम्ही घ्यायला येऊ, पोरगी आमच्या सोबत एकटीच पाहिजे,
नाही, मी येईल ना जोडी, मी घेऊन येत जाईल ना. हा.
तू कायला जातो
जावा येणार नाही,
जोडी.
मग? तो कशाला आहे?
जावा येणार नाही, जावाय फक्त
पण त्याला काम राहतं ना.
तो तुला कामाला लावून देईल आणि तो येईल, एवढं काय त्याचं.
घ्यायला येईल.
बर चालेल.
नाही नाही, पोरगीला आम्ही घ्यायला जाऊ ना तर ते घ्यायचा खर्च आम्ही घ्यायला जाऊ ना तो खर्च पण त्यांनीच द्यायचा दरवेळेस. आता सांगून दिलेला बरं. ते घ्यायला येतील, घ्यायला येतील
ऐकून घे, ऐकून सगळं ऐकून घे.
असं करा, तुमची पोर आहे ना, असं करा, तुमची पोर तुमच्या जवळच राहू द्या.
तेव्हा
नाही हे असं नाही बोलत तू, असं कस काय बोल राहिला तू डायरेक्ट?
मग आता काय म्हणजे घ्यायला येतील पोरीला म्हणजे त्यांच्या भाड्यात
खर्च तुम्ही दे.
अरे मामा पण तू डायरेक्ट असं नाही बोलू यार.
मग
आणि जेव्हा आम्ही तो पोरीला घ्यायला येऊ तेव्हा मटणाशिवाय शिजलं पाहिजे नाही घरात.
नाही ऐका ऐका, मी बोलतो ऐक, तू जरा माग होय, मी बोलतो चल.
हा बोला हा,
या बा, असं नाही राहत.
कसं राहतं मग?
तुम्हाला अर्धा हे करावं लागेल, अर्धा आम्ही थोडं खालीवर सारखाच लागणार.
काय नाही, आम आमच्याकडे पोरगी आहे.
अजिबात नाही, आमच्याकडे फक्त मुलगी आहे बस, आम्ही अर्धा नाही काही नाही.
आम
अहो असं कस काय चालेल मग?
नाही
आमच्या कमी मुलगा आहे, तुम्ही करून घ्या खर्च, चला.
नाही मग जाऊ द्या.
नाही नाही नाही.
नाही नाही नाही, आम्हाला मग असं पसंत नाही. आम्हाला आम्ही दुसरं स्थळ पाहू आमच्या पोरीला.
हा.
आमची पोरगी काय लगेच पळून चालली नाही कुठं कोणाचा हात धरून.
मामा यांना नाही द्यायची ना पोर, बर का? तुला पटली ना? तुला पटला ना?
माझ्या.
थांबा, जाऊ द्या.
झालं तुमचं आला मग जा का घरात जा.
शांत व्हा तुम्ही, शांत व्हा, शांत व्हा.
अहो तुम्ही जर मान्यच करून नाही राहिले.
नाही नाही, हे कोण, अहो हे कोण झालं शिकवणं झालं तुमचं आलं
नाही जमणार, नाही जमणार जा.
अहो नाही ना
ए इकडं पाय ना.
पोरीला आमच्या?
हो नाही जमणार.
हा नाही जमणार,
मामा, नाही नाही.
खुशाल तुम्ही पळून जायचा सल्ला द्या त्या आई वडिलांना द्या का?
नाही जमणार मग.
अहो मग तुम्ही,
नाही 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 नाही, पटलं म्हणजे काय पळून जायचं काय?
हा
तुमच्या स्वतःच्या पोरी राहिल्या असत्या मग आम्ही असा सल्ला दिला असता मग काय झालं असतं तुमचं आलं?
अहो मग तुम्ही जर
हो.
मामा, ए मामा
दिवस आत्ताचा जाय जाय झाला नसता का?
मा- मामी भांडू नका, भांडू नका, जाऊ द्या.
हा
चुकला मा बासचा, जाऊ द्या.
नाही नाही नाही, आम्हाला पोरगी द्यायचीच नाही,
नाही नाही काही नाही, द्यायची नाही जा.
नका देऊ, आम्ही कोर्ट मॅरेज करून घेऊ.
आम्हाला पोरगी द्यायची नाही.
अहो आम्ही कोर्ट मॅरेज करू
जा.
जाऊ द्या हो, शांत व्हा तुम्ही, शांत व्हा, जाऊ द्या.
तिच्यासोबत. आम्ही कोर्ट मॅरेज केल्यावर अ, को- कसे आडवे येते पाहू.
नाही नाही, आम्हाला निघा जा. हा दुसरी पा, दुसरी पा, दुसरी पा, दुसरीकडे जा, कोर्ट मॅरेज तिकडे करा,
अहो तुमचीच पोरगी अ, करून देऊ आम्ही. आवरा तुमची
बस.
कोर्ट मॅरेज तिकडे जाऊन करा.
यांचीच पोरगी न्यायची मामा, तुला सांगतो. कोर्टात कोर्ट मॅरेज ऐक, मी काय म्हणतो ऐक.
चांगलं म्हणते ना बाई, बाया खुशाल म्हणते.
खुशाल म्हणते मुलं मुलं पळून जायचा सल्ला द्या त्या.
आणि तिकडं आणि कोर्ट मॅरेज करून घ्या म्हणे.
हा
हं आपली पोरगी का जाती पळते का?
काय ते चक्रम आहे. जाऊ ते नागपूरचं गिऱ्हाईक आहे ना, ते पकडून घेऊ आपण, नागपूरवाला चांगलं आहे.
आता माझं काय म्हणणं आहे, माझं काय म्हणणं आहे, आपण पोरगी आहे आपल्याकडं, आपली परिस्थिती थोडी नाजूक आहे, पिकं पाणी नाही आहे, आपण लग्नही काढून दिलं असतं, असा काही विषय, असं पण काही विषय नव्हता, बरोबर?
हम्म. बरोबर आहे. हम्म. हा बरोबर आहे.
पण आपल्याकडं आत्ता नाही आहे काही पैसे पाणी, म्हणून आपण त्यांचे म्हणतोय तर ते बोलतच काहीतरी चावत आहे म्हणे, पोरगी पळून म्हणे येऊन जा म्हणे.
हम्म. बस जाऊ दे, जे होतं ना ते बऱ्यासाठीच होतं, जाऊ दे.
आणि तसं.